नमस्कार, लीना सुगरण कट्ट्याच्या सूप सिरीजमध्ये आज आपण करतोय ब्रोकोली आल्मंड सूप. अजिबात वेळ न घालवता लगेच सूप करायला घेऊया. इथे मी घेते साजूक तूप. साजूक तूप हे आपल्या सगळ्यांच्या घरात असतंच असतं. खरं जनरली या सूपला किंवा बऱ्याच सूपमध्ये रादर ऑलिव्ह ऑइल वापरतात, पण सगळ्यांच्या घरात ऑलिव्ह ऑइल असतंच असं नाही. तर आपण माझा प्रयत्न हा राहील की जे आपल्या घरात सामान आहे त्याच सामानात आपल्याला सूप कसं बनवता येईल. तर इथे आज आपण जे घरात असतं अवेलेबल साजूक तूप ते घेतलंय. तुम्ही तेल घेतलं तुमचं रेग्युलर तरीही चालेल, अगदी असं काही गरज नाही, पण ऑलिव्ह ऑइल असेल तर ते घ्या, त्यांनी चव अजून छान येईल. आता मी इथे एक 5-6 लसणाच्या पाकळ्या रफली चिरलेल्या आहेत आणि 2 छोटे कांदे होते ते चिरून घेतलेत. तर आता आधी लसूण घालते. लसूण थोडा परतून घेते मी. त्याचबरोबर आता हे कांदे पण घालते. आणि इथे मी एक साधारण 15-20 बदाम घेतलेले आहेत, ते पण मी तुपावर घालते. आणि हे सगळं एक मिनिटभर मी परतून घेणार आहे. या आहेत ना, या ब्रोकोलीच्या दांड्या आहेत, त्या पण घेतलेल्या आहेत, कारण त्याच्यातही जीवनसत्व भरपूर असतात. स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या मी. आणि ही ब्रोकोलीची फुलं आहेत, पण ती आत्ता आपण घालणार नाही आहोत. आधी मी या दांड्या परतून घेते. ही ब्रोकोलीची फुलं पण छान व्यवस्थित धुवून ठेवलेली आहेत मी. आणि याच्यामध्ये आता मी गरम पाणी घालणार आहे. परत गॅस मोठा केलाय.
आता या पाण्याला छान उकळी येऊ दे की मग त्याच्यामध्ये हे ब्रोकोलीची फुलं घालणार आहे. ब्रोकोली म्हणजे आपल्याकडे जो फ्लॉवर असतो त्याच ह्याच्यात ही विदेशी भाजी आहे, याला ब्रोकोली म्हणतात. पण साधारण फ्लॉवर जसा असतो त्याच कॅटेगरीतली ही भाजी असते. तर त्याचे हे तुरे किंवा फुलं मी काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. आणि याच्याच खालचा जो दांडा असतो तो सगळा आधी आपण घातलेला आहे ऑलरेडी. आता तुम्ही बघू शकता छान उकळी पण आलेली आहे. तर आता मी ही फुलं घालते, याचं कारण असं की मग त्याचा जो हिरवा रंग असतो ना तो बदलत नाही, तो तसाच राहतो. गॅस मोठाच आहे आणि आता हे झाकून आपल्याला ब्रोकोली शिजून घ्यायचे. साधारण 5 ते 7 मिनिटं जातील. बघूया आपण ब्रोकोली शिजली का. साधारण एक 7-1 मिनिटं झालेली आहे. गॅस जरा बारीक करते. तसं ब्रोकोली शिजायला वेळ नाही लागत. आपण एखादं बघूया. काही नाही, अगदी सहज जर असं सुरीने कट झालं अजिबात कष्ट न घेता, याचा अर्थ आपल्याला पाहिजे तितपत ब्रोकोली शिजलेली आहे. मी तुम्हाला अजून एखादं दाखवते. हे का, सहज म्हणजे काहीही कष्ट नाही, नुसती सुरी लावली तरी पटकन ती तुटते. याचा अर्थ आपल्याला पाहिजे तिथपर्यंत ब्रोकोली शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि आता आपल्याला हे गाळून घ्यायचंय. आपण हे गाळून घेऊया. हे पण पाणी खूप म्हणजे याला आपण व्हेजिटेबल स्टॉक म्हणू शकतो. हेच पाणी आपण परत सूपला देखील वापरणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता ब्रोकोली आहे, कांदा आहे, लसूण आहे, बदाम आहे. आपण ज्या दांड्या घेतल्या होत्या ब्रोकोलीच्या त्या आहेत. आता फक्त हे गार व्हायला पाहिजे. आता फक्त गार होण्यासाठी थांबूया आपण. आता आपलं हे बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे, म्हणजे मी मिक्सरमध्ये घालू शकते. तर याच्यात घालते मी आता. हे पण आपण 2 बॅचमध्ये करूया. आता या वेळेला ना तुम्हाला थोडंसं पाणी घालावं लागेल. तुम्ही इथे स्टॉक वापरलात मगाचा तरी चालेल, साधं पाणी वापरलात तरी चालेल. आणि आता हे वाटून घेऊ.
हे पण आपण एकदा परत गाळून घेतोय. तुम्हाला नसेल गाळायचं तर हे सूप तुम्ही नाही गाळलं तरी चालेल. तुम्हाला ब्रोकोलीचे तुकडे किंवा बदाम त्याचे तुकडे आले असतील तर ते आवडत असतील तर हे नाही गाळलं तरी चालेल, अदरवाईज गाळून घ्या. तुम्ही बघू शकता. तुम्हाला असं अधनमधनं क्रंच आवडत असेल ना तर उलट गाळूच नका मी म्हणेन. तुम्ही बघू शकता थोडेसे बदामाचे तुकडे आणि पल्प थोडासा उरलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता बदामाची सालं पण राहिलेली आहेत याच्यामध्ये. आता हे जे आहेत ना बदामाचे तुकडे जे काही राहिलेले आहेत ते पाहिजे तर परत मिक्सरमध्ये घालून परत एकदा तुम्ही फिरवू शकता. परत मी इथे आता तूप घालते 1 चमचा. आणि आता हे जे सगळं आपण गाळून घेतलेलं आहे स्टॉक आणि पल्प सगळा, तो सगळ्याच्या सगळा आता मी घालणार आहे. आणि आता आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे आणि बारीक ठेवून हे छान उकळून घ्यायचं आहे. मी म्हटलं तसं या ठिकाणी तुम्ही बटर पण वापरू शकता. मी साजूक तूप घेतलंय, बटर घातलं तर अजून एक वेगळा फ्लेवर येईल. ते कम्प्लिटली तुमच्यावर आहे. आता आपण ह्याच्यात घालूया चवीनुसार मीठ आणि मिरपूड.
मी इथे साजूक तूप का घेतलं माहितीये का? कारण एक तर घरचं साजूक तूप असल्यामुळे ते हेल्दी आहेच आणि थंडीच्या दिवसात तूप पोटात जावं, त्याच्याने स्निग्धता वाढते, सांध्यांना वंगण मिळतं आणि त्यामुळे साजूक तुपाचा वापर आपल्या आहारात अवश्य करावा. आता हे जरा उकळू दे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आपलं ब्रोकोली आल्मंड सूप तयार आहे. आता मस्तपैकी सर्व करूया आपण. तुम्ही कन्सिस्टन्सी पण बघू शकता. आता इथे मी फ्रेश क्रीम घेतलेला आहे, थोडंसं घालते. आणि बदामाचे काप. मस्त गरमागरम ब्रोकोली आल्मंड सूप तयार आहे. आहे की नाही करायला एकदम सोपं आणि चवीला अप्रतिम. नक्की करून बघा या थंडीमध्ये. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा की ही रेसिपी कशी वाटली ते. तसंच लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.